नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
आदिवासी शेतकऱ्यांच्या स्ट्रॉबेरी शेतीतून आर्थिक उन्नती. रवींद्र वळवी मोलगी प्रतिनिधी. akkalkuwa तालुक्यातील डाब परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून आदिवासी बांधव नाविन्यपूर्ण स्ट्रॉबेरीची शेती करत आहेत. यावर्षी देखील डाब व वालंबा येथील आदिवासी शेतकऱ्यांनी स्ट्रॉबेरीची लागवड करून चांगले उत्पन्न घेतले आहे. डाब परिसरात तापमान नेहमी कमी आणि आल्हाददायक असते. स्ट्रॉबेरी या पिकासाठी हे हवामान अनुकूल असल्याने सुरुवातीला प्रायोगिक तत्वावर स्ट्रॉबेरीची शेती आदिवासी बांधवांकडून सुरू करण्यात आली. मात्र अलीकडे ही शेती यशस्वी झाल्याने मोठ्या प्रमाणावर शेतकरी या शेतीकडे वळले आहेत. अर्धा एकर, एक एकर किंवा त्यापेक्षा कमी जागेतही हे पीक भरघोस उत्पादन देते. पावसाळा संपल्यानंतर ऑक्टोबर महिन्यात या स्ट्रॉबेरीची रोपे लावली जातात आणि लागवडीनंतर पन्नास दिवसांनी फळ यायला सुरुवात होते. त्यानंतर जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च अखेरपर्यंत उत्पादन सुरू असते. ही रोपे नाशिकहून आणली जातात. अर्धा एकरात दररोज साठ ते सत्तर किलो स्ट्रॉबेरीचं उत्पादन निघते. स्थानिक पातळीवर आणि बाजारात दोनशे रुपये किलोने ताजी आणि सेंद्रिय खत वापरून तयार केलेली स्ट्रॉबेरी विकली जाते. मोलगी ते डाब या रस्त्यावर रस्त्याच्या कडेलाच स्टॉल लावून विक्री केली जाते. याशिवाय जास्तीचे उत्पादन सुरत येथील बाजारपेठेत पाठवले जाते. त्यामुळे आदिवासी शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ झाली आहे. या स्ट्रॉबेरीला बाजारात मोठी मागणी असून दोनशे ते दोनशे पन्नास रुपये किलोने ती विकली जाते. या स्ट्रॉबेरीच्या शेतीला कृषी विभागाकडून मार्गदर्शन केले जाते. डाब व वालंबा येथील थंड आणि अनुकूल हवामान, पाण्याचा निचरा होणारी जमीन आणि कमी पाण्यात होणारे हे पीक शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरत आहे. दिवसेंदिवस या परिसरात स्ट्रॉबेरीची लागवड वाढत आहे. शासनाने कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि अनुदान देऊन या आधुनिक शेतीकडे वळवणे आवश्यक आहे.